जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपला मास्टर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, 2025 मधील महत्त्वाचा नियुक्त्यावर आधारित खास व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये भारताचे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, RBI governor, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, महिला आयोग अध्यक्ष, ISRO अध्यक्ष, लष्कर प्रमुख, जल प्रमुख, नौसेना प्रमुख, महान्यायवादी तसेच IMF प्रमुख, WHO प्रमुख, UN प्रमुखच्या अध्यक्ष यांसारख्या प्रमुख पदांवरील नियुक्त्यावर MCQ स्वरूपातील प्रश्न, त्यांची सविस्तर स्पष्टीकरणे आणि प्रत्येक पदाबद्दल थोडक्यात माहिती देण्यात आलेली आहे. स्पर्धा परीक्षा, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडींची तयारी करणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त आहे. पोलीस भरती, aarmi bharti, सरळ सेवा भरती, MPSC, railway, SSC इत्यादी परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अभ्यासात फरक नक्कीच जाणवेल. चला, आपले ज्ञान वाढवूया आणि तयारी पक्की करूया. तयार आहात तर चला सुरू करूया. महत्त्वाच्या नियुक्त्या. पहिला प्रश्न, भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे कितव्या क्रमांकाचे राष्ट्रपती आहे? ऑप्शन आहे ए 13वे, बी 14वे, सी 15वे, डी 16वे. उत्तर देण्याकरिता आपल्याकडे 5 सेकंद आहे आणि सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 15वे. इम्पॉर्टंट पॉइंट्स, द्रौपदी मुर्मू हे भारताच्या राष्ट्रपती बनणाऱ्या पहिला आदिवासी महिला आहे. 64व्या वर्षात भारताच्या राष्ट्रपती बनणाऱ्या सर्वात कमी वयाच्या राष्ट्रपती आहे. इथे आलेला आहे राष्ट्रपती, तर राष्ट्रपतीबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. कलम 52 भारताच्या राष्ट्रपतीबद्दल सांगते. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद, भारताचा पहिल्या महिला राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील, 14वे राष्ट्रपती होते रामनाथ कोविंद आणि द्रौपदी मुर्मू भारताच्या स्वातंत्र्यानंतर जन्मलेले पहिले राष्ट्रपती आहे. दुसरा नंबरचा क्वेश्चन, सध्या भारताचे उपराष्ट्रपती कोण आहे? ऑप्शन आहे ए व्यंकय्या नायडू, बी जगदीप धनखड, सी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि डी रामनाथ कोविंद. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जगदीप धनखड. इम्पॉर्टंट पॉईंट बघूया. जगदीप धनखड हे भारताचे 14वे उपराष्ट्रपती आहेत. जगदीप धनखड हे मूळचे राजस्थान या राज्याचे आहेत. इथे आलेला आहे उपराष्ट्रपती, तर उपराष्ट्रपतीबद्दल जाणून घेऊया. कलम 63 भारताच्या उपराष्ट्रपती पदाची तरतूद आहे. भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. भारताचे पहिले उपराष्ट्रपती होते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. भारताचे दोन वेळा उपराष्ट्रपती होते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि दुसरे होते मोहम्मद हमीद अन्सारी. 13वे उपराष्ट्रपती होते व्यंकय्या नायडू. तिसरा प्रश्न, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्या मतदारसंघातून निवडून आले होते? ऑप्शन आहे ए अमेठी, बी अहमदाबाद, सी वाराणसी आणि डी अयोध्या.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, वाराणसी. इम्पॉर्टंट पॉईंट्स बघूया. नरेंद्र मोदी हे भारतीय जनता पार्टी या पक्षाचे आहेत. 2024मध्ये नरेंद्र मोदी सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान झाले. पंतप्रधानबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. कलम 74(1) पंतप्रधानांशी संबंधित आहे. कलम 75 पंतप्रधानांची नियुक्ती राष्ट्रपतीद्वारे. भारताचे पहिले पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू. भारताची पहिली महिला प्रधानमंत्री होती इंदिरा गांधी. नेहरू नंतर 3 वेळा प्रधानमंत्री होणारे नरेंद्र मोदी. चौथा प्रश्न, सध्या भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच RBIचे गव्हर्नर कोण आहेत? ऑप्शन आहे A Shaktikanta Das, B Michael Debabrata Patra, C M Rajeshwar Rao, D Sanjay Malhotra. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी संजय मल्होत्रा. इम्पॉर्टंट पॉईंट्स बघूया. संजय मल्होत्रा हे RBIचे 26वे गव्हर्नर आहेत. भारतीय रिझर्व्ह बँक RBI स्थापना झालेली आहे 1 एप्रिल 1935ला. मुख्यालय आहे मुंबई, महाराष्ट्र येथे. RBIचे पहिले गव्हर्नर होते सर ऑसबर्न स्मिथ. RBIचे पहिले भारतीय गव्हर्नर होते CD Deshmukh. RBIचे राष्ट्रीयकरण झाले 1 जानेवारी 1949ला. पाचवा प्रश्न, सध्या भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? A DY Chandrachud, B Hiralalji Kania, C Sanjiv Khanna, D Uday Umesh Lalit. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C Sanjiv Khanna. Important points, Sanjiv Khanna हे भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे 51 मुख्य न्यायाधीश आहेत. सुप्रीम कोर्ट कलम 124 सर्वोच्च न्यायालयाबद्दल सांगते. स्थापना झालेली 28 जानेवारी 1950ला. सर्वोच्च न्यायालयाचे स्थान आहे दिल्ली येथे. प्रथम मुख्य न्यायाधीश होते हिरालालजी कानिया आणि 50वे मुख्य न्यायाधीश होते DY Chandrachud. सहावा क्वेश्चन, सध्या भारताचे महान्यायवादी म्हणजेच अटर्नी जनरल ऑफ इंडिया कोण आहेत? ऑप्शन आहे A Mukul Rohatgi, B R Venkataramani, C Ashok Desai, D K K Venugopal. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B R Venkataramani. Important points, R Venkataramani हे 16वे महान्यायवादी आहेत. महान्यायवादीबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. कलम 76 नुसार महान्यायवादी या पदाची तरतूद आहे. नेमणूक राष्ट्रपतीद्वारे करतात, राजीनामा राष्ट्रपतीकडे देतात. पहिले महान्यायवादी होते MC Setalvad आणि 15वे महान्यायवादी होते के के वेणुगोपाल. सातवा क्वेश्चन, सध्या भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? A Gyanesh Kumar, B Rajiv Kumar, C Sushil Chandra, D Sunil Arora.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ज्ञानेश कुमार. इम्पॉर्टंट पॉईंट्स: ज्ञानेश कुमार हे 26वे मुख्य चुनाव आयुक्त आहेत. भारतीय निवडणूक आयोग, कलम 324 नुसार भारतीय निवडणूक आयोगाची निर्मिती केलेली आहे. स्थापना 25 जानेवारी 1950ला. मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे. राष्ट्रीय मतदान दिन आहे 25 जानेवारी. भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते सुकुमार सेन. आठवा प्रश्न, भारताचे नवे नियंत्रक व महालेखा परीक्षक म्हणजेच कॅग म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन आहे ए विनोद रॉय, बी गिरीशचंद्र मुर्मू, सी के संजय मूर्ती, डी शशिकांत शर्मा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, के संजय मूर्ती. इम्पॉर्टंट पॉईंट्स बघूया. के संजय मूर्ती हे भारताचे 15वे नियंत्रक व महालेखा परीक्षक आहे. नियंत्रक व महालेखा परीक्षक बद्दल कॅग म्हणजे Comptroller and Auditor General of India, कलम 148 नुसार हे पद निर्माण. भारताचे पहिले नियंत्रक व महालेखापाल होते व्ही नरहरिराव. भारताचे 14वे नियंत्रक व महालेखापाल होते गिरीशचंद्र मुर्मू. नववा प्रश्न, सध्या भारतीय संरक्षण दलाचे प्रमुख म्हणजे CDS कोण आहेत? ऑप्शन आहे ए जनरल बिपिन रावत, बी अनिल चौहान, सी दिनेश कुमार त्रिपाठी, डी अमरप्रीत सिंह. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अनिल चौहान. इम्पॉर्टंट पॉइंट्स: अनिल चौहान हे दुसऱ्या क्रमांकाचे भारतीय संरक्षण दलाचे प्रमुख आहेत. भारतीय संरक्षण दल प्रमुख CDS म्हणजे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ. निर्मिती 24 डिसेंबर 2019ला. CDS हा भारतीय सशस्त्र दल सेवारत अधिकाऱ्यांमधून निवडलेला 4 स्टार अधिकारी असतो. पहिले चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ होते जनरल बिपिन रावत आणि दुसरे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ आहे अनिल चौहान. दहावा प्रश्न, भारतीय हवाई दलाचे नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ए विवेक राम चौधरी, बी अनिल चौहान, सी अमरप्रीत सिंग, डी दिनेश के त्रिपाठी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अमरप्रीत सिंग. इम्पॉर्टंट पॉईंट्स बघूया. अमरप्रीत सिंग हे 28वे भारतीय हवाई दलाचे प्रमुख आहे. येथे आलेला आहे इंडियन एअरफोर्स, तर त्याच्याबद्दल जाणून घेऊया. स्थापना झालेली आहे 8 ऑक्टोबर 1932ला. मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे. भारतीय वायुसेनेचे ध्येयवाक्य आहे नभ स्पृश दीप्तम. पहिले भारतीय हवाई दल प्रमुख होते सुब्रतो मुखर्जी आणि 27वे भारतीय हवाई दल प्रमुख आहे विवेक राम चौधरी. 11वा प्रश्न, भारतीय नौदलाचे नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन आहे ए उपेंद्र द्विवेदी, बी अनिल चौहान, सी अमरप्रीत सिंग, डी दिनेश कुमार त्रिपाठी.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक D Dinesh Kumar Tripathi. Important points. Dinesh Kumar Tripathi हे 26वे भारतीय नौदलाचे प्रमुख आहे. इंडियन नेव्हीबद्दल जाणून घेऊया. स्थापना झालेली आहे 26 जानेवारी 1950ला. मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे. भारतीय नौदलाचे ध्येयवाक्य आहे श नो वरुण. पहिले भारतीय नौदल प्रमुख होते ॲडमिरल रामदास कटारी आणि 25वे भारतीय नौदल प्रमुख होते रामकृष्ण हरी. 12वा प्रश्न, भारतीय लष्कराचे नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन आहे A V R Chaudhari, B Upendra Dwivedi, C Amarpreet Singh आणि डी दिनेश के त्रिपाठी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B Upendra Dwivedi. Important points. Upendra Dwivedi हे 30वे भारतीय भूदलाचे प्रमुख आहे. इंडियन आर्मी स्थापना झालेली आहे 1 एप्रिल 1895ला. मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे. भारतीय लष्कराचे ब्रीदवाक्य आहे सेवा परमो धर्म. पहिले भारतीय लष्कर प्रमुख आहे के.एम. करियप्पा आणि 29वे भारतीय लष्कर प्रमुख आहे मनोज पांडे. 13वा प्रश्न, भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन आहे A S Somanath, B K Sivan, C V Narayanan, D Shailesh Naik. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C V Narayanan. Important point बघूया. व्ही नारायणन हे इस्रोचे 11वे अध्यक्ष आहे. इस्रोबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. इस्रो म्हणजेच इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. स्थापना झाली आहे 15 ऑगस्ट 1969ला. मुख्यालय आहे बँगलोर, कर्नाटक येथे. पहिले प्रमुख होते विक्रम साराभाई आणि 11वे प्रमुख होते एस सोमनाथ. 11वे नाही, 10वे. 14 नंबरचा क्वेश्चन, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? A Greg Barclay, B Shashank Manohar, C N Srinivasan, D Jay Shah. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक D Jay Shah. Important points. ICC बद्दल थोडक्यात जाणून घेऊया. इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल स्थापना झालेली आहे 15 जून 1909ला. मुख्यालय आहे दुबई, संयुक्त अरब अमिरात येथे. 16वा प्रश्न, राष्ट्रीय महिला आयोगाच्या नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन आहे A Rekha Sharma, B Rupali Chakankar, C Vijaya Kishore Rahatkar, D Jayanti Patnaik.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, विजया किशोर रहाटकर. इम्पॉर्टंट पॉईंट्स बघूया. विजया किशोर रहाटकर या राष्ट्रीय महिला आयोगाच्या नवव्या प्रमुख आहेत. राष्ट्रीय महिला आयोगाबद्दल जाणून घेऊया. स्थापना झाली आहे 31 जानेवारी 1992ला. मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे. पहिल्या प्रमुख होते जयंती पटनायक. एकूण सदस्य आहे 6, ज्याच्यामध्ये एक अध्यक्ष आणि 5 सदस्य असतात. आठव्या प्रमुख होते रेखा शर्मा. 17वा प्रश्न, सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? ऑप्शन आहे ए अमृत मोहन प्रसाद, बी दलजीत सिंह, सी वितुल कुमार, डी राजविंदर सिंह भट्टी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अमृत मोहन प्रसाद. इम्पॉर्टंट पॉईंट बघूया. SSB म्हणजेच सशस्त्र सीमा बल, स्थापना झालेली आहे 20 डिसेंबर 1963ला. मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे आणि मोटो आहे सेवा, सुरक्षा आणि बंधुता. पुढचा प्रश्न, सीमा सुरक्षा बलाचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? ए अमृत मोहन प्रसाद, बी दलजीत सिंह, सी पियुष आनंद, डी राजविंदर सिंह भट्टी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दलजीत सिंह. इम्पॉर्टंट पॉइंट्स, BSF म्हणजेच बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, स्थापना झालेली आहे 1 डिसेंबर 1965ला. मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे आणि याचा मोटो आहे जीवनपर्यंत कर्तव्य. पुढचा प्रश्न, केंद्रीय राखीव पोलीस दलाचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? ऑप्शन आहे ए अमृत मोहन प्रसाद, बी ज्ञानेंद्र प्रताप सिंह, सी वितुल कुमार, डी राजविंदर सिंह भट्टी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ज्ञानेंद्र प्रताप सिंह. इम्पॉर्टंट पॉईंट्स बघूया. CRPF म्हणजेच सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स, स्थापना झालेली आहे 27 जुलै 1939ला. मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे आणि याचा मोटो आहे सेवा आणि निष्ठा. पुढचा प्रश्न, कृषी आणि ग्रामीण विकासासाठी राष्ट्रीय बँकेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन आहे ए शाजी केवी, बी गौतम शाह, बी अनुप कुमार दास, डी अनिल कुमार बन्सल.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, शहाजी केवी. इम्पॉर्टंट पॉईंट्स बघूया. नाबार्ड म्हणजेच National Bank for Agriculture and Rural Development, स्थापना झालेली आहे 12 जुलै 1982ला. मुख्यालय आहे मुंबई येथे. नाबार्डची स्थापना कोणत्या समितीद्वारे? तर बी शिवरमन समितीद्वारे. 21वा प्रश्न, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच IMF चे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन आहे ए क्रिस्टिलिना जॉर्जिवा, बी गीता गोपीनाथ, सी अजय बंगा, डी टेड्रोस अधानोम. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए क्रिस्टिलिना जॉर्जिवा. इम्पॉर्टंट पॉइंट्स, क्रिस्टिलिना जॉर्जिवा या बुल्गारिया या देशाची आहेत. इथे आलेला IMF. IMF बद्दल जाणून घेऊया. इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, स्थापना 27 डिसेंबर 1945, मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC येथे. सदस्य देश आहे 191. पुढचा प्रश्न, विश्व स्वास्थ्य संस्था म्हणजेच WHO चे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन आहे ए क्रिस्टिलिना जॉर्जिवा, बी गीता गोपीनाथ, सी अजय बंगा, डी टेड्रोस अधानोम. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक D Tedros Adhanom. Important points, Tedros Adhanom हे WHO चे आठवे अध्यक्ष आहेत. टेड्रोस अधानोम हे इथोपिया या देशाचे आहेत. WHO म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, स्थापना झालेली आहे 7 एप्रिल 1948ला. मुख्यालय आहे जिनेवा, स्वित्झर्लंड येथे. पहिले अध्यक्ष होते ब्रांक चिशोल्म. 23वा प्रश्न, संयुक्त राष्ट्र संघाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहे? ऑप्शन आहे ए क्रिस्टिलिना जॉर्जिवा, बी अंतानियो गुतेरेस, सी अजय बंगा, डी टेड्रोस अधानोम. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अंतानियो गुतेरेस. इम्पॉर्टंट पॉईंट्स जाणून घेऊया. अंतानियो गुतेरेस हे संयुक्त राष्ट्र संघाचे नववे अध्यक्ष आहेत. अंतानियो गुतेरेस हे पुर्तगाल या देशाचे आहे. संयुक्त राष्ट्र संघ म्हणजेच UN, United Nations, स्थापना झालेली आहे 24 ऑक्टोबर 1945ला. मुख्यालय आहे न्यूयॉर्क शहर, अमेरिका येथे. सदस्य देश आहे 193.
24वा प्रश्न, नासाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन आहे ए जेरेड इसाकमॅन, बी अंतानियो गुतेरेस, सी अजय बंगा, डी टेड्रोस अधानोम. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए जेरेड इसाकमॅन. इम्पॉर्टंट पॉईंट्स जाणून घेऊया. नासा म्हणजेच National Aeronautics and Space Administration, स्थापना झालेली आहे 29 जुलै 1958ला. मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC येथे. आजचा शेवटचा प्रश्न, अमेरिकेचे नवीन राष्ट्रपती कोण बनले आहेत? ऑप्शन आहे ए जो बायडेन, बी डोनाल्ड ट्रम्प, सी कमला हॅरिस आणि डी बराक ओबामा. तुम्ही मला याचा उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे.